हमीभाव सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करा, अन्यथा राष्ट्रवादीकडून आंदोलन. राष्ट्रवादीचे राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन. जाहीर केलेल्या हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सोमवारी औंढा तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे. सदरील निवेदन महसूल नायब तहसीलदार प्रवीण ऋषी यांनी स्वीकारले. शासनाने ठरवून दिलेल्या महाराष्ट्र राज्य पणन महासंघ यांच्या मार्फत 2025 ते 26 मध्ये हमीभावाप्रमाणे खरेदी आतापर्यंतही सुरू केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर खूप मोठी अडचण निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांकडे रब्बी पेरणीसाठी अतिवृष्टीमुळे पैसे नाहीत. बाजारात सोयाबीनला ३,८०० रुपये ते ४,२०० रुपये पर्यंत भाव मिळत आहे. शासनाने हमीभाव ५,३२८ रुपये ठरवून दिलेला असताना खरेदी मात्र अद्यापही सुरू केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शासनाने लवकरात लवकर खरेदी सुरू करावी, अन्यथा पक्षांकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षांतर्फे देण्यात आला आहे. निवेदन औंढा तहसीलदारामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आले आहे. निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष शेख फरीद उर्फ मुनीर पटेल, रमेश सानप, संभाजी चव्हाण, आप्पाराव आहेर, राजकुमार सुरुसे, गुरुस्वामी मठपती, खादीर रहीम पटेल, गंगाधर नारायण लंगोटे, शिवाजी गाढवे, विकास पांडववीर, बाळू पांडववीर, गणेश बालाजी मोरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. News 7 maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ.
काँग्रेस शरद पवार गट यांच्या मार्फत औंढा तहसीलला सोयाबीनच्या शासन खरेदीबाबत आज निवेदन दिलंय. आज शेतकऱ्यांचे हाल होत आहे, कारण पुढची पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना जे कमी सोयाबीन झालं, 2 क्विंटल 4 क्विंटल जे एकरी झालेलं आहे ते विकावं लागत आहे. परंतु आज बाजारामध्ये विकायला जर शेतकरी सोयाबीन गेलं तर फक्त त्याला 3,500 ते 4,000 रुपयाचा भाव भेटायले आणि शासनाने शासकीय भाव हे 5,300 रुपये जवळपास हे केलेलं आहे, घोषित केलेलं आहे. शासनाने पूर्ण सोयाबीन मार्केटला शेतकऱ्यांचं विकलं गेल्यावर त्यांनी चालू करायचं आहे की काय आहे. अजूनही शासनाची नोंदणीसुद्धा शेतकऱ्यांची होत नाही आणि काटेसुद्धा चालू होत नाहीत. तर शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांचा हा प्रश्न म्हणजे समजून आणि शेतकऱ्यांचा प्रश्न समजून त्यांनी लवकरात लवकर काटे चालू करावे, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. रस्त्यावर येऊन आंदोलन आम्हाला करावे लागेल. तर लवकरात लवकर शासनाने याबाबतचा निर्णय घ्यावं व काटे चालू करावे, यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिले.